क्रॉस रोडवर थांबलेल्या तरुणाला पाठीमागून येणाऱ्या बाईकस्वारानं जोराची धडक दिल्याने तरुण रोडवर पडून गंभीर जखमी झाला. रुग्णालयात नेण्यापूर्वी तो जागीच ठार झाला. solapur पुणे हायवेवरील पाकणी फाटा येथे हा अपघात झाला. गुरुवारी पहाटे डॉक्टरांनी तपासून त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. अजय झिनक चौहान, वय वर्ष 31, राहणार मिलोश्रिया बैलामपूर, तालुका रुद्रपूर, जिल्हा देवलिया, उत्तर प्रदेश असे मयत तरुणाचे नाव आहे. यातील मयत तरुण हा बुधवारी रात्री 11:45च्या सुमारास solapur पुणे हायवेवरील चिंचोळी MIDC जवळ पाकणी फाटा क्रॉस रोडवर थांबलेला होता. दरम्यान पाठीमागून MH 13 DS 4580 या दुचाकीस्वाराने मयत अजय याला जोराची धडक दिल्याने तो रोडवर कोसळला. या त्याच्या डोक्यासह सर्वांगास गंभीर दुखापत झालून तो बेशुद्ध पडला. या अपघाताची खबर solapur तालुका पोलीस ठाण्यात देण्यात आली. हवालदार लोखंडे यांनी त्याला यादीसोबत तेथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले. येथे डॉक्टरांनी त्याची तपासणी केली असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.